एक मोठा धक्का, जसप्रीत बुमराह चॅम्पियन्स ट्रॉफीतून बाहेर, जैस्वाललाही वगळलं, बी सी सी आयची घोषणा. I C C champions trophy दोन हजार पंचवीसचा थरार यावेळी पाकिस्तान आणि यू ए ईमध्ये रंगणार आहे आणि ही स्पर्धा एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च दरम्यान होणार आहे. टीम इंडियाचे सर्व सामने यू ए ईमध्ये होतील. पाकिस्तानमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीचे सामने कराची, लाहोर आणि रावळपिंडीमध्ये ते खेळवले जातील. मात्र त्याआधी टीम इंडियाला धक्का बसलाय. भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह स्पर्धेतून बाहेर पडलाय. जसप्रीत बुमराहला पाठीच्या दुखापतीमुळे चॅम्पियन्स ट्रॉफीची स्पर्धा खेळता येणार नाही. बी सी सी आयने एक पत्रक काढत जसप्रीत बुमराहबाबत माहिती दिली आहे. तसेच चॅम्पियन्स ट्रॉफीच्या संघात काही बदल केले आहेत. बी सी सी आयने एका प्रसिद्धी पत्रकात म्हटले की जसप्रीत बुमराहच्या जागी हर्षित राणाला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये समाविष्ट करण्यात आले आणि याशिवाय फिरकी गोलंदाज वरुण चक्रवर्तीचा भारतीय संघात समावेश करण्यात आलाय. खरं तर आधी यशस्वी जयस्वालचे नाव पंधरा सदस्यीय संघात होते, मात्र आता यातून जयस्वालचे नाव काढून वरुण चक्रवर्तीला भारतीय संघाच्या पंधरा सदस्यीय संघात स्थान देण्यात आलेलं आहे. यशस्वी जयस्वालसह मोहम्मद सिराज आणि शिवम दुबे यांना राखीव खेळाडू म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.